आणि उद्धवजींनी नुसत्या तोंडाच्या वाफा फेकल्या 2.5 वर्ष. जे उद्धवजी मंत्रालयात दोनदा आले 2.5 वर्षात, जे उद्धवजी विधानभवनात दोनदा आले 2.5 वर्षामध्ये, ज्या मुख्यमंत्र्याच्या खिशाला पेरज नव्हता, आता ते भाषा करतात. आणि 2022 मध्ये तुम्ही ठराव, तुम्ही त्या ठिकाणी मंत्रिमंडळात निर्णय केलाय उद्धव ठाकरेजींनी. माझं चॅलेंज आहे, उद्या सकाळी त्यांनी माझं चॅलेंज स्वीकार करावं. तुम्ही 2022 मध्ये हिंदी कंपल्सरी केली, तुम्ही कॅबिनेट मंत्रिमंडळामध्ये निर्णय घेतला हिंदी कंपल्सरी करण्याचा, आणि आता महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या वेळी सांगता की देवेंद्र फडणवीसजींनी केलाय, तुम्ही केलाय कंपल्सरी, तुम्ही ठराव घेतला, तुमची समिती होती, तुम्ही निर्णय घेतले आणि आता खोटारडेपणा करतायत.
हिंदी भाषिक मतदार नाराज होईल म्हणून काँग्रेस आज सहभागी झाली नाही अशी ही चर्चा आहे, कारण की बिहारमध्ये निवडणूक आहे पुढच्या काळात.
काँग्रेसला खऱ्या अर्थाने मला वाटते बोललंच नसेल. काँग्रेस.